मित्रांनो, उद्या सत्तावीस एप्रिल दोन हजार पंचवीस वार रविवारच्या दिवशी सगळ्यात मोठी दर्श अमावस्या आहे. या अमावस्याच्या दिवशी तुम्हाला इथे एक कणकेचा दिवा लावायचा आहे आणि मुख्य दरवाजावरून ही वस्तू ओवाळून इथे टाकायची आहे. हे उपाय, हे तोडगे, हे काम केल्याने तुमच्या घरावरील संकट, समस्या, अडचणी, दुःख, दरिद्री, गरिबी दूर होईल. कोणाची नजर लागली असेल तर ती दूर होईल. घरात आजारपण असेल तर ते दूर होतील. पैशाच्या समस्या असतील किंवा इतर कोणत्याही समस्या असेल तर त्यासुद्धा दूर होतील. अमावस्याचा दिवस हा खूप मोठा दिवस असतो आणि त्यासोबत जर दर्श अमावस्या असेल तर त्या दिवशी आपल्याला हे उपाय करणं गरजेचं असतं आपल्या घरासाठी, आपल्या परिवारासाठी, शांततेसाठी, समाधानासाठी आणि समृद्धीसाठी. तर तुम्हाला उद्या सत्तावीस तारखेला हा उपाय सकाळी किंवा संध्याकाळी कोणत्याही वेळेस करता येऊ शकतो. सहसा करून हा कणकेचा दिवा लावायचा आहे म्हणून तुम्ही हा उपाय संध्याकाळी करावा. यासाठी कणकेचा एक दिवा तयार करा. आपल्या कणिक पाणी मळू, त्याच्यामध्ये तुम्ही दिवा तयार करायचा आहे. तेल टाकून, कोणतेही तेल टाका, त्याच्यात एक कापसाची वात लावा आणि तो दिवा प्रज्वलित करा. आता हा दिवा तुम्हाला दक्षिण दिशेकडे ठेवायचा आहे. तुमच्या घराच्या बाहेर जायचं आणि घराच्या बाहेरची दक्षिण दिशा, ओटा असेल, पायरी असेल, कुठेही तुम्ही त्या दक्षिण दिशेला, म्हणजे दक्षिण दिशेकडे ठेवायचा अर्थ असा आहे की जी ज्योत असते, दिव्याची ज्योत, ती दक्षिण दिशेकडे ठेवायची आहे. दक्षिण दिशेकडे ती ज्योत करायची आणि मग ठेवायचा, कारण दक्षिण दिशा ही यमाची दिशा असते, पितृंची दिशा असते, म्हणून दक्षिण दिशेकडे ही ज्योत करून आपल्याला दिवा लावायचा आहे अमावस्याच्या दिवशी. आणि तो दिवा विझल्यानंतरच दुसऱ्या दिवशी तो दिवा तुम्ही पाण्यात विसर्जन करायचा आहे. आता दुसरा उपाय आहे तो म्हणजे तुम्हाला एक पूजेचे नारळ घ्यायचे आहे आणि अकरा रुपये दक्षिणा घ्यायची आहे. त्या पूजेच्या नारळावर ते अकरा रुपये दक्षिणा ठेवून आपल्या मुख्य दारावरून सात वेळेस आरती जसं ओवाळतो तसं तो नारळ आणि ते अकरा रुपये ओवाळून घ्यायचे आहे. आणि ते अकरा रुपये आणि तो नारळ कोणत्याही गरिबाला दान करायचं किंवा कोणत्या तरी मंदिरात जाऊन दान करायचं, ठेवून द्यायचं किंवा पाण्यात, वाहत्या पाण्यात तुम्ही विसर्जन करू शकता. याने सुद्धा आपल्या घरातील जेही विपदा, संकट, समस्या, अडचणी, नजरदोष आहे, विघ्न आहे ते टळतात आणि ते दूर होतात. नक्की हे दोन उपाय करा. या दोनमधून एक जरी जमला तरी अमावस्याच्या दिवशी नक्की करा. श्री स्वामी समर्थ.